असा डबा आणत असते तुझ्या दुखण्यावाल्याला. सुई नको रेशमे मला. अयो.
हो, आणि तुम्हाला एक सांगायचं होतं मला.
हॅलो रेशमे, अगं कवा येते? मला सलाईन लावलंय. अगं भूक लागली, चक्कर आली मला. काय म्हणती? सलाईन आणि भूक नाही लागत. अगं एक एक काम पडू दे तिकडं, मेल्यावर येते का? नको येऊ, ठेव पण. आता तू बस सकाळ कवा येते न कवा नाही, घरचंच काम तिला होत नाही. बरं तरी खटलं नाही लय मोठं.
आत्या, आत्या गेल्या काय? आत्या
अगं डुकला लागला होता, कवच फोन केलाय, चक्कर आली मला.
हा मग काय टाइम लागत नाही का? आणि तुम्ही फक्त चेकअप करायला आलत्या, रक्त लघवी चेक केलं आणि लगेच सलाईन लावून बसल्या तुम्ही तर.
अगं ते गु काय गु चिडता पण ते चिकन गुन्ह्या म्हणते डॉक्टर,
अरे देवा, अहो काय आत्या तुम्हाला पटत आहे म्हणून तुम्हाला दहा वेळेस सांगत होते मी की ना जरा ना मच्छर मध्ये कमी बसा, पण तुम्हाला लय नाद मच्छर मध्ये बसायचा. हा गप्पा मारीत बसता आणि एक एक तास हम्म त्या मंदी सोबत दवा नाही सुचत तुम्हाला, इकडून चावत आहे तिकडून चावत आहे. आता झालं ना चिकनगुनिया, डेंगू, काय अजून झालंय, गोचिड ताप झाला.
गु चिडताप.
मला मी तेच विचारते आता, गोचिड ताप कस काय झाला तुम्हाला?
गोचडात बसले होते काय मी, तेच मच्छरला बोलविते मी, या या मला चावा.
गोचिड बाई,
काय आणलंय ते सांग मला.
उठून तर बसा आधी थोडस. थांबा थांबा एक मिनिट, हळूच वर करा या, हळूच सुई जाईन आउट. दणक्याने उठल्या बाया, सारखं माग हळू हळू हात बघा. बाई आणा इकडे तो हात, असं नाही ठेवायचा आत्या, कोणत्याही गोष्टीत लय घाई असते तुमची. तुम्हाला काय झालंय भाऊ? असं होय, माझ्या आत्याला तेच झालंय. हा
हम्म
पाणी प्या जरा.
गरम आणलंय का?
हा गरम करून आणलंय. रोज सांगत असते गरम पाणी प्या, वातावरण खराब आहे, पण ऐकणार कोण? बोलण्या बोलण्यामध्ये सगळा दिवस सगळा वाया घालितात. हेच पडूस तर तर आणतात. मला तहान लागली मरण मातीची.
कसे आरडते?
कसं नाही डबा जेवण करताय का आता?
फेस पडूस तर म्हणावा, ही पडूस तर म्हणावा, बोलण्याची पद्धत आहे.
अहो पण तुमच्या जीवाला हाय का थोडाफार आराम? तोंडाला तर नाहीच नाही, पण जीवाला तरी थोडाफार आराम ठेवायला पाहिजे का नाही?
रेशमे ही अशी उपसून मी फी पळण जाऊन बाहेर.
अयो.
जरा माझ्या डोक्याला शांत, मला कसं खाजी येते ह्या अंगाला याला.
हम्म काही नाही काही नाही, आता दोन तीन दिवस गप्प इथं सलाईन घ्यायच्या, काय घरी यायचं नाही, तिथं तिथं तन तन करायला यायचं नाही बिना कामाचं. तिथं अजून दुखणं वाढल. इथं गपचूप दोन तीन सलाईना घ्या आणि इथं बसा.
मग हिथंच राहते मी.
इथं कशाला राहताय?
नाही राहते, तुझा ताणच मिटन, मी हिथंच राहते.
हम्म डॉक्टरला विचारते ना, त्यांना म्हणते एखादी सुई वगैरे द्या, सलाईननी फक्त काय व्हायचं.
ते चांगले डॉक्टर आहेत, काळे डॉक्टर चांगले, गुण येतो म्हणून इथं आले मी.
हम्म चालतंय, तुम्हाला सुई द्यायला लावते मी, मग नंतर डबा खा आधी.
सुई नको रेशमे, मला
तुम्ही बाहेर लेकरावानी घाबरायला काय?
नको, मला सैन नाही होत सुई.
हा ग बसा, सुई सहन नाही होत म्हणा. मी त्यांना बोलून आणते.
नको नको रेशमी, आता सुई नको मला. एक सलाईन झाली मी घरी येईन.
घरी येईल नाही, दोन तीन सलाईन अजून घ्यायच्यात आणि एक सुई घ्यायची, मग बऱ्या होता ना तुम्ही आत्या. अशा बऱ्या होत नाही. गोचिड ताप म्हणल्यावर ती चार पाच दिवस घ्या.
नको रेशमी, मला नको सुई नको, मला मला लय भेव वाटलं.
एवढं एवढं घाबरत आहे तुम्ही बारक लेकरावानी.
नको इंजेक्शन टोचते मला.
मी लहान होते तेव्हा करायचे बाई असं, तुम्ही आताच करू राहिलं काय?
आता घे बरं, तू घे बरं, तू घे ना एक.
मी कशाला घेईन मग, दुखत नाही आपलं, दुखत नसतं.
काय आणलंय तू?
भाजी नव्हती केली
मग पाण्या संग दे मला. भाजी केली नव्हती
नाही, चपाती आणि चटणी आणली. दुपारी डाळ भात करून आणते. मला काय माहित तुम्ही सलाईन लावली म्हणून, मला वाटलं खोटंच बोलताय म्हणून मग डाळ भात दुपारी आणीन.
आणि कशात चटणी आणली तू? असा डबा आणत असते तो दुखण्यावाल्याला, हे असा डबा आणत असते तो, हे हे असं आणते तो, हे किती उलासाची आहे ही, हे असं आणते तो.
अहो तो सलाईनीचा हात बघा ना, हात बघा ना,
अयो, कशाला उपकार केला आणि वाहायला जाऊ दिला.
हाली काय कमून, हाली काय कमून. दोघी एक काम करू, मी पण इथं सलाईन लावून पडते, दोघी सासू सुनाना बसू इथं.
अगं घर डाळ होती, उलसक वरण करायचं.
नाही नाही, त्या डॉक्टरला आवाज द्या, मला पण सलाईन लावायची. म्हणजे कसं दोन चार दिवस मला एक काम नको, घरातलं टेन्शन नाही. मला सलाईन द्या म्हणा, द्या म्हणा सलाईन मला. मी पण घरी जात नाही, तुम्ही नका जाऊ, चट घरचे करून खाते. बोलवा ना त्यांना पटकेशी, मला सलाईन द्यायला लावा.
अगं तो काय डोकं सडलंय वे तू.
अहो घरचं काम करू करू ना मी कंटाळले, रोज तेच राब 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 राबायचं, काय कामाचं.
घरी चल
इथं सलाईन घेतली तरी टेन्शन नाही ना.
बरं हे काढ, हे काढ, हे काढ, तुला लाव, मी जाते घरी.
हा काही नाही, घरी दोन दोन जावा आहेत.
उठते मी. नाही नाही उठते मी, नाही मी उठते सर.
ग बसा ना, ग बसा, नाटकं नका करू, हळूच आऊट जाईन. पर पहिलीच तुमची एक तर नस सापडत नाही, बळ बळ त्या डॉक्टरने लावली असन. मागच्या वेळेस हाल माहित नाही का तुमचे काय झालं?
हे कोणी तर हिरवं झालंय,
इथे लावली होती होय मागच्या वेळेस ना,
हल्ले होते ते ते आउट का काय म्हणतात.
कधी आजही आऊट घातली का?
काय आत्याला आणल्या क्रावणी करीता तुम्ही, त्या डॉक्टरला भांडले असता डॉक्टरला, असं आहे तुमचं.
अगं कवाची वाट बघते रेशमी तुझी मी.
काय आता गप्प बसावं लागत.
नको, भ्याव वाटतं डॉक्टरचं.
हम्म डॉक्टरचं भेव वाटत मला. चला मी बोलून आणते त्यांना, सुई मारू. गप बसा आणि हात नका हालू.
सुई नको रेशमी, मला नको सुई. नको नको मला नको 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 सुई.
थांबा. दम खा.
रेशमी नको मला सुई नको, तुझ्या पाया पडते रेशमी, नको मला सुई. रेशमी नको मला इंजेक्शन नको, बाद झाला.
कमून आलं काय काय झालं आता? ती येत होते.
नको नको
काय आत्याला आणल्या क्रवाणी करता बाई तुम्ही.
नको बाई मला पिंबे पाया पडते तुझ्या.
बरं चला दोन घास खाऊन घ्या, तेवढी सलाईन संपली ना मग घरी जाऊ. आणि मग काय करू माहितीये का, मग संध्याकाळी येऊ घ्यायला. हा आता चटणी सोबत खाऊन घ्या.
अगं
धरा.
अयो लय
काय नाही होत, तोंडाला चव येईन जरा तुमच्या. आणि आता हातपाय दुखत आहे त्या डेंगूमुळं, गोचिड तापामुळं.
घरी गेलो खाईल रोशनी रेशमी
धरा शेवटचा घास खा, नंतर खा मग.
नको.
धरा मी खाते थोडस बाया, मला मरणाची भूक लागली.
अगं उपाशी आलती का? माझा डबा आणलेला तूच घेतले ते दाखव.
हम्म राहू द्या. धरा पाणी. जायचं का? हम्म जायचं कुठं? ते सलाईन होऊ द्या बसा, मग जाऊ घरी.
ते काढ.
सलाईन संपली आत्ता, थांबा बंद करते हिला. डॉक्टरला आवाज देते आणि मग घरी जाऊ.
हा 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 हे काढायचं.
हा हा आले आवाज देऊ. हा हा हाताने ओढीत आणि थांबा.
हम्म.
चला हळूच.
अयो अयो लय पाय दुखतोय ग रेशमी.
आता दुखणारच, ही तर सुरुवात आहे फक्त.
अयो
चला
अयो
लय कुटाने करायची सवय आहे तुम्हाला.
अयो रिक्षा बोलवायची होती ना.
पाय पाय जाऊ ना, किती लांब आहे तावा आता घर.
अगं बाय नाही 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 मी नाही बाय, बसते इथंच मी.
अहो आत्या, आज काय चौघाल्याचे काम करता जिथं बघाव तिथं. हा म्हणजे लोकांना म्हणू द्या काय सुन आहे, काय लक्ष देत नाही काय नाही, खुशाल भांडती म्हणते.
नको अगं पाय पाय माझे ना, नको नको नको. अगं रिक्षाला कर ना हात, रिक्षाला हात कर.
हा करते. हा थांबा इथं उभा राहा, मी रिक्षाला हात करते.
हा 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 अयो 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 अगं रिक्षा चालली ना.
थांबा इथं उभा राहा. लय अवघड आहे. या इकडं. हा बघते ना तेच.
अयो अयो हा
आत्या रिक्षा काय दिसून नाही राहिली.
अगं हे तिकडं तरी सोडावं हे चिकन गुन्हे नेऊन कुठं तरी.
चिकन गुन्ह्याला कुठं सोडणार आहे? तो दुखणं आहे, दुखणं माणसाला जकडतच असतं. म्हणून म्हणत असते सकाळी उठत जा जरा, एक्सरसाइज करत जा. पण नाही, तुम्हाला ते कोण शिकवणार? मग तर ऐकत नाही. सकाळी उठायचं म्हणल्यावर तर कंटाळा येतो.
रेशमे थोबड करायला आली होय तू सकाळी उठायला आणि
तुमचं दुखत आहे ना, दुखायसारखं रागा जरा. एक तर रिक्षा दिसाना, कुठे गेली रिक्षा?
चिकटपट्टी लाव तोंडाला माझे.
सगळ्या इकडेच पळू राहिल्यात, सगळ्या नगरला चालत वाटतंय.
मग पाटकुळी घेऊन चल मला,
पण काय
पाटकुळी घेऊन.
म्हणजे ऍडमिट मीच व्हायचे इथं तुम्हाला पाठकोळी घातल्यावर.
एवढं नाही वज माझ,
हा माहीतच नाही किती वजन किती नाही.
बघ बरं घेऊन येत वर.
आली आली रिक्षा, थांबा.
हळूच्या चप्पल बघा ती निष्ठन. हळू
रेशमी मला तुपा बिपाचा शिरा तरी कर, लयच गळ अंग माझ.
हा हळूच. हा करते.
अगं ते लय डॉक्टर बेकार इंजेक्शन देतोय.
काय बाई, बसा इथं.
हा अगं बाई,
काय बाई, बरं वाटतंय का आता?
हा हा हा
ताप तर थोडी उतरलेली दिसती.
अयो अगं आतून सनसन होते आतून.
हा हात पाय लय दुखणार आहेत आता आत्या.
नको की तसं म्हणून रेशमी, मला भ्याव वाटतंय.
भेव वाटायला काय आता, हाय त्याला तर सामोरी जावं लागल ना.
अयो अयो
हो, आणि तुम्हाला एक सांगायचं होतं मला.
हा
हे बघा ना, राडा बघितला घरात किती पडलाय. हा मोठ्या ताईला कळत नव्हतं काम आवरायचं, पण हटकून माझ्यासाठी सगळा काम ठेवीत आता. आणि तुम्हाला माहितीये का काय म्हणत होत्या, लागलं म्हातारीचं दुखायला. हा ही अजून म्हातारी झाली तर बोले ही सगळं आपल्यालाच करावं लागल. आता मला सांगा, असं म्हणायची काय गरज होती? आणि तुम्ही तर किती जीव लाविता त्यांना.
हा त्या नाही म्हाताऱ्या व्हायच्या, त्यांच्या सुना बाळा अशाच करते त्यांना.
मग आत्या,
आणि आता हे केलेलं घेऊन जाते मी, म्हणजे परत घासो घासो करता तुम्ही.
आणि तुम्ही नका टेन्शन घेऊ बर का. तुमचं दुखलं मला तुम्ही बोलूच नका. तुमचं किती दुखलं ना सगळं मी करीन, तुम्ही काळजी नाही करायची, मी आहे ना तुमच्या सोबत.
काय माहित सुगाय सांगू मुगायला.
मग तुम्ही मला म्हणता असं?
आता तिचं सांगितलंय, तू काय म्हणलेली ते मला सांगन.
आता सगळं तुमचं मी करीत आहे, तुम्हाला भांडत आहे.
मग तसंच नाही होय.
त्या काही पण म्हणतात, त्यांचं ऐकायचं नाही, मायावर विश्वास ठेवायचा. चुगल्या कोणी काही लावित असतं, कान भरत असतं, तुम्ही कान भरून घ्यायचे नाही, मायावर विश्वास ठेवायचा, समजलं काय?
आता तो काय भरलं इकडून?
जगडलं ते मी भरलं, आणि याच्यानंतर मी सांगणार नाही काय, राहू द्या. पाणी देते, जेवढं माझं कर्तव्य आहे मी पार पाडणार आहे, कारण की मला माहिती आहे कर्म असतो, कर्म इथंच फेडायचंय. जे आपण करणी करणार आहेत ना ते ते आपण इथंच फेडणार आहेत आणि याच जीवनात फेडणार आहेत.
हा ह्या हाताचं ह्या हातावर. हा हा
मला त्याच्यावर विश्वास आहे, म्हणून मी नीट वागले तर उद्या माझ्यासोबत नीट वागत आहे, आणि मलाही सुना येणार नाही पुढे जाऊन, नाही येणार का?
गडान. हम्म आताच्या सुनाचं बघा, आताच्या सुनाचं बघा कलियुग.
तेच म्हणलं, आपण जसं वागतो तसं आपल्यासोबतही घडत असते.
हा तूच पी पाणी घाटा घाटा. जा मला ते गरम पाणी आण उलसक.
गरमच आहे, धरा प्या. भाकरी देऊ का का डाळ भात करू? त्यांना सांगितलं डाळ भात करून द्यावा, कोणी ऐकायला तर पाहिजे. दे इकडं.
अगं शिरा कर उलसक मला पातळ, माझ्याकडं नाही झाकण लावलं.
कुठे बाई झोप पण कुठे गेलं झाक बाजूला सारखा इकडं वा, वर करा पाय, सारखं पाय वर करा.
गप
अयो लागलं काय?
रोग आला तुला. दवाखान्यातून आता आले सणाला लावून असं ढकली तर काय आसन आसन झाकणच एवढं नेट आहे. अयो हात दुखायला लागला.
मी विसरले ना ते तुम्हाला सलाईन लावून आणले ते आता.
विसरले. आणि ती पट्टी कमून काढून फेकली? ती पांढरं रक्त निघन ना बाहेर.
नाही, जो गेलं रक्त हिरवं झालं इथे एक इसं.
लई बाय लई तुम्हाला जस काय कुशाल पट्टी काढून फेकून दिली लगेच.
अगं पण एवढं ढकली ती मला, काय तुला काय असा जोर आलाय काय मला असं कुचलू कुचलू घ्यायचं?
कुठं आहे मग झाकण कुठं गेलं काय माहित.
खाल्लं असन म्या नेतिक दवाखान्यात. हातात आपण ढोसलंय आधी पाणी त्या पिशवीत बघ टाकलंस का काय?
हम्म.
हम्म काय म्हणतात ना ते,
चला तुपातला शिरा करते, दोघी खाऊ.
पातळ कर जरा पातळ.
पातळ नाही, मला जाड आवडतो वाड्या आत्या.
अगं मला पातळ कर.
तुम्हाला पातळ, तुम्ही जाड भसक झाला, तुम्हाला पातळ कसं करणार मी सांगा ना. हे काय आता पॉसिबल नाहीये तुम्हाला पातळ करायचं. शिरा पातळ करा असं म्हणा ना.
आणि मग काय दगड बांधते ती मला अजून, आधीच झाले दगडावानी.
हम्म हम्म दगडावर नाही. कधी ते शिरा करते, दोघी खाऊ मिळून बाटून आले.